नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती आलेत आपल्या इकडं. काल गणपती आलेत, पाऊस झालाय बऱ्याचपैकी. आपल्याला कांदा फवारायचा आहे आज. आपल्या कांद्यावरती आळी आली मित्रांनो, त्यामुळे कीटकनाशक फवारणी घ्यायची. बघू शकताय, थोडाफार पाऊस झालाय. भैयाचा कांदा आपल्या. अजून तिकडे गणपती आपलाच तरुण मंडळ, हा आपल्या मंडळाचं नाव आहे. आरती करायला जायचं आहे, आपण खजिनदार आहे. तर चला बघूयात मग. अजून पप्पाने दोन पंप फवारले कीटकनाशक, बाकीचे अजून तीन पंप फवारायचे आहेत आपल्याला. फवारून मग जायचं गणपतीची आरती करायला. आज आपल्या गणपतीचा प्रसाद आहे, या प्रसाद घ्यायला थोडा थोडा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.